Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Vidhan परिषदेचे आमदार Amol mitkari आपल्या सोबत आहेत. अमोलजी, आज पावसाचा जसा सामान्य मुंबईकरांना दरवेळेसच मुसळधार पाऊस झाल्यावर फटका बसतो, तसा मंत्र्यांना आमदारांना सुद्धा बसलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि तुम्हाला तर थेट रेल्वे गाडीतनं उतरून रुळावरनं चालत यावं लागलं. नेमका काय प्रसंग होता?
असं आहे की काल विदर्भ एक्सप्रेसनी प्रवास करत असताना सकाळी आम्ही सहा वाजता ती सी एस टीला ट्रेन पोहोचते, पण ती लेट होत गेली आणि साडेआठ वाजेपर्यंत गाडी हलायला तयार नव्हती आणि आमच्यासमोर पण तीन ट्रेन उभ्या होत्या. त्याच्यामुळे विधिमंडळाच्या कामकाजामध्ये जिल्ह्याचे प्रश्न आज माझे महत्त्वाचे होते, ते प्रश्न मांडता यावे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पूर परिस्थितीसारखा पाऊस झाला त्यामुळे मदत व पुनर्वसन मंत्र्यांना पण विधिमंडळात येणं क्रमप्राप्त होतं. काल ते एच वनमध्ये प्रवास करत असताना सकाळी शुभेच्छा द्यायला मी वाढदिवसाच्या त्यांना गेलो आणि त्यांना विनंती केली की ट्रेन जर इतक्या तास लेट होऊ शकते आणि वेळेवर पोहोचायचं तर आपण जरा चालत जाऊया. मग त्यांनी त्यांचे संबंधित जिल्हाधिकारी त्यांचा स्टाफ घेऊन आम्ही चालत गेलो. पण एक गोष्ट लक्षात आली की अशी परिस्थिती जर सामान्य लोकांवर निर्माण झाली आणि जर ट्रॅकवर चालण्याचा धोका त्यांनी पत्करू नये, म्हणजे ट्रॅकवर चालताना ह्या जीवाचा धोकाच आहे, अचानक मागून ट्रेन आली, काही दुर् काही हे घडलं दुर्घटना, त्यापेक्षा एखाद्या मंत्री महोदयांना म्हटलं की फ्लायओव्हर सारखं काही तिथं करता येईल का. आता नीलमताईंना पण मी तेच म्हटलं. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोक ज्यावेळेस चालतात, आता शेवटी अनिल पाटील हेही सर्वसामान्य आहे जरी ते मंत्री असतील तरी, आणि मी तर चिखल तुडवत आम्ही शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहोत. त्याच्यामुळे ट्रॅकवर चालणं किंवा चिखलात चालणं किंवा पावसात चालणं ह्या गोष्टी आम्हाला काही नवीन नाहीत. स्नेक बाईट सारखे अनेक प्रकार आम, आम्ही पण अनुभवले. पण हे चालत असताना मात्र एक गोष्ट लक्षात आली की सर्वसामान्य लोकांना ज्यावेळेस अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये वाट काढायची असते त्यावेळेस त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं रेल्वे विभागाने जी पावलं उचलायला पाहिजेत ते काही कुठं उचलताना दिसत नाहीत. त्याच्यामुळे ती पण खंत आम्ही पत्राद्वारे व्यक्त करणारच आहे आणि माननीय मंत्री महोदयांच्या ते लक्षात पण आणून दिलेली आहे.
साधारण किती किलोमीटर तुम्हाला हा पायी प्रवास करावा लागला?
साधारणपणे ट्रेन जिथं थांबली होती तिथून दा मला वाटतं सायनच्या थोडंसं अलीकडं आणि तिथून दादरचं एक दीड पाऊण दोन किलोमीटरचं अंतर होतं, ते आम्ही आम्हाला काढता आलं. पाऊस नसल्यामुळे जरा रिलॅक्स आलो आणि पावसात भिजून जर आलो असतो तर त्याचा एक वेगळा आनंद आला असता. शेवटी पावसात भिजणं आणि राष्ट्रवादीचा एक जुना संबंध राहिलेला आहे.
बरोबर आहे, पण हे पावसात भिजणं मुंबईकरांना मात्र खूप बेताचं ठरतं, अनेक जीव सुद्धा जातात आणि या सगळ्यावरून आता विरोधक पुन्हा एकदा आक्रमक होताना दिसतात. विरोधकांचं म्हणणं आहे की हजारो कोटींची तरतूद, इन्फ्रास्ट्रक्चर, मोठमोठे प्रोजेक्ट्स मुंबईत आपल्याला पाहायला मिळतात, परंतु साधं जीवनमान सुधारेल किंवा लोकांचे जीव सुरक्षित राहतील अशा पद्धतीचं काम मात्र काही करता येत नाही.
मुंबईकर म्हणून प्रत्येक मुंबईकराची हीच भावना आहे की जर ते गव्हर्नमेंटचा टॅक्स भरत असतील तर त्यांना सुखसुविधा भेटल्या पाहिजे. पण आता मुंबई महानगरपालिकेवर प्रशासक आहे, कारण अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. आता जून महिना खाली गेला, पण जुलै महिन्यामध्ये या आजच्या दिवसाला म्हणजे आता साधारण पहिलाच आठवडा का हा पहिलाच आठवडा म्हणता येईल, इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस आला. याचा अर्थ स- प्रशासन गाफल होतं असं नाही. आपत्ती व्यवस्थापनाच्या मुंबई महानगरपालिकेच्या त्या रूममध्ये ज्यावेळेस आम्ही गेलो कक्षामध्ये, त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी माहिती देताना ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही लावलेले आहेत प्रत्येक एरिया, म्हणजे आम्ही ज्यावेळेस भिवंडी विचारलं का भिवंडीला काय परिस्थिती आहे, त्याच्यानंतर वर्षा गायकवाडांचा जो मतदारसंघ आहे धारावी, धारावी झोपडपट्टी आहे, स्लम एरिया आहे, तिथली काय परिस्थिती आहे, त्यांनी सगळं दाखवलं की सकाळी आठ वाजताची ही परिस्थिती, पण मोटर लावून पाणी काढलं, त्या त्या ठिकाणी त्यांचे त्यांचे सगळे अधिकारी तैनात आहेत. त्याच्यामुळे आताची परिस्थिती यात खूप तफावत होती. शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, हे काय याच्यात राजकारण होऊ नये असं मला वाटतं. पण सरकार म्हणून जनतेची जे जे काळजी घेण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे हे सरकार करते आहे, मला असं वाटतं त्यात विरोधकांनी विरोधाचं राजकारण केल्यापेक्षा जर सरकारकडून काही त्रुटी राहत असेल तर त्यांनी सरकारच्या लक्षात आणून द्याव्या. अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये जनतेला वेठीस धरत आपलं संभाव्य राजकारण डोळ्यासमोर ठेवून विरोधाला विरोध करू नये.
आज विधानसभेचं तर कामकाज तहकूब करावं लागलं दिवसभरासाठी, मात्र आज पक्षाची बैठक आहे, सर्व आमदारांची बैठक आहे, विधान परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे, आमदारांची पळवापळव होऊ शकते अशी एक चिंता व्यक्त केली जात आहे. याचा धोका पाहताच कुठेतरी आजच्या या बैठकीला तुम्हाला सगळ्यांना बोलवण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन उमेदवार आहेत, त्यांच्या मतांचा कोटा राष्ट्रवादीकडे आहे. आमच्या पक्षाला कुठे धोका असण्याची गरज नाही. आजची बैठक केवळ आमदारांची नाही, तर आजी माजी आमदार, आजी माजी राज्यमंत्री, आमचे कॅबिनेट मंत्री या सर्वांना बोलावलेलं आहे. त्याच्यामागे दोन उद्देश आहेत. एक तर असलेली डोळ्यासमोर असलेली निवडणूक आणि दुसरं षण्मुखानंदमध्ये ज्या दिवशी महायुतीचा मेळावा पार पडला, तो मेळावा आपण पाहिला असेल, त्यामध्ये सर्व पक्षीय लोक असताना आमचे काही आमदार विकेंड असल्यामुळं शुक्रवारी रात्री निघून गेले. म्हणून आता लाडकी बहीण योजना, पिंक रिक्षा योजना, शेतकऱ्यांसंदर्भातल्या योजना, कौशल्य ते जो आहे म्हणजे सुशिक्षित बेरोजगार संदर्भातल्या योजना, ह्या योजना आपापल्या मतदारसंघात आमदारांनी राब कशा राबवल्या पाहिजे याचं मार्गदर्शन सुद्धा त्या निमित्तानं आहे. आणि शेवटी आपली मतं सुरक्षित राहावी, ती फुटू नये याची पण काळजी घे घेण्यासाठी आजची बैठक आहे. याचा अर्थ आमचे आमदार फुटतील, दुसरा कोणी विकत घ्यायचा प्रयत्न करेल असा होत नाही. राष्ट्रवादीचे आमदार आणि महायुतीचे आमदार सर्व आपल्या उमेदवारांना निवडून देतील आणि पुढं ह्यावरच महायुती कशी भक्कम आहे हे चित्र महाराष्ट्राच्या पटलावर येईल.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. खरं तर मुंबईकर कसे आनंद पावसाचा लुटतात हेच आपण अनुभवलं, परंतु त्याचबरोबर मुंबईकरांना ज्या अडचणींचा सामना करावा लागतो अशा अडचणी पुन्हा तुम्हालाही आणि मुंबईकरांनाही त्याचा सामना करावा लागू नये अशी अपेक्षा करूयात आणि तुम्ही यावरती काहीतरी नक्कीच तरतूद कराल अशी अपेक्षा करूयात. तर हे होते Amol mitkari आणि अर्थात पावसामध्ये ज्या पद्धतीनं आज स्वतः मदत पुनर्वसन मंत्र्यांसह काही आमदारांना रुळावर चालवून विधानभवनात पोहोचावं लागलं, त्यापैकी ते एक होते. त्यांनी स्वतः व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यांचा अनुभव काय होता त्याचं कथन त्यांनी आज आपल्यासोबत सांगताना केलं. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.